महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या वतीने गुरु कृपा कॉलेज ऑफ एज्युकेशन अँड रिसर्च कल्याण या महाविद्यालयाची आचार्य चाणक्य कौशल्य विभाग केंद्र म्हणून निवड झाली या उपक्रमाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे वर्धा येथून शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला या कार्यक्रमास दूरदृश्य प्रणालीद्वारे माननीय राज्यपाल दु डॉक्टर व्ही पी राधाकृष्णन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते माननीय नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना आचार्य चाणक्य कौशल्य योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा व स्वतःमध्ये विविध कौशल्य वृंदीगत करावे असे सांगितले कार्यक्रमास महाविद्यालयात नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण प्रशांत चौगुले तलाठी चिकन घर कल्याण शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई या संस्थेचे academic director doctor लंग शेट्टी VS उपस्थित होते. या उपक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा ललिता वीर, सचिव पंकज वीर व इतर पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या व कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर विद्युलता कोल्हे व गुरुकृपा महाविद्यालयाच्या सर्व कर्मचारी वर्ग यांनी उत्तम रीत्या केले या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी तसेच संस्थेच्या इतर विभागाचे विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते नक्कीच सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासन आणि आमच्या संस्थेचे सचिव गौरव पंकज जी यांचे खूप आभार मानले आणि सरांनी आम्ही ॲप्लिकेशन दिलं आणि त्याला सरांनी मान्यता दिली आणि त्यानंतर आम्हाला हे केंद्र मिळालं नक्कीच या केंद्राच्या मार्फत आमचं बी एड कॉलेज आहे एम एड कॉलेज आहे आम्ही भावी शिक्षक घडवतो जर या माध्यमातून त्यांना अधिक कौशल्य वृत्तीगत करायची संधी मिळाली तर ते एक शिक्षक म्हणून पुढे खूप चांगलं कार्य करतील कारण या कौशल्य विकास आचार्य चाणक्य कौशल्य के, विकास केंद्रामार्फत अनेक वेगवेगळी कौशल्य विद्यार्थ्यांना शिकवली जातील आणि त्याचा उपयोग ते भावी आयुष्यामध्ये आणि भावी आपली देशाची पिढी घडवण्यासाठी करतील आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे केंद्र सुरू झालेलं आहे हे खूप उपक्रमशील आणि खूप महत्त्वाचं केंद्र आमच्या महाविद्यालयात स्थापन झालं आणि ही संधी आम्हाला मिळाल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आम्ही खरोखरच धरून आहोत विद्युलता रिसर्च कल्याण आमच्या महाविद्यालयात जी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र जे स्थापन झालं आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्मेंटने जी परवानगी दिली त्याबद्दल मी शासनाचे खरोखर आभारी आहे कारण ठाणे जिल्ह्यातील अठ्ठावन्न कॉलेजला याच्यामध्ये मान्यता मी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एक हजार महाविद्यालयांची नी निवड झाली आहे आणि मला असं वाटतं कुठंतरी आपलं महाविद्यालय इतरांपेक्षा वेगळं आहे आणि या महा एक हजार आणि अठ्ठावन्न महाविद्यालयांमध्ये आपली निवड झाली आहे त्याबद्दल खरोखरच मिरुण आहे आणि यासाठी आमच्या संस्थेचे सन्माननीय सचिव आणि पंकज विर सर यांनी खूप सहाय्य केलं आणि यासाठी परवानगी सरांनी आम्हाला ॲप्लिकेशन वगैरे करायला परवानगी दिली आणि त्यानंतर शासनाने आम्हाला मान्यता दिली नक्कीच या माध्यमातून मात आम्ही जे वेगवेगळे वे कोर्सेस सुरू करणार आहोत ते आमच्या भावी शिक्षकांना उपयोगी पडतील आणि अधिकाधिक आपले कौशल्य त्यांच्यामध्ये शिक्षकी कौशल्य आहेच पण या अधिकतम कौशल्यांचा वापर करून ते नक्कीच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे व्यावसायिक शिक्षणाला महत्त्व दिलं आहे या अंतर्गत या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा अधिकाधिक उपयोग होऊन चांगले शिक्षक ते घडवतील चांगले विद्यार्थी घडवतील हीच मनोकामना व्यक्त करते थँक्यू शकते डायरेक्टर ऑफ अकॅनॉमिक्स शेतकरी शिक्षण प्रसारकडे हे चाणक्य विकास केंद्राचं जे कौशल्याचं केंद्र आपल्याला निवड केलेलं आहे आपल्या कॉलेजचं हे आपल्याला अभिमानाचं गोष्ट आहे आणि कल्याणमध्ये आर्ट कॉलेजमध्ये आपलं एक कॉलेज आहे आपल्याला संधी मिळालेलं आहे की आपण वेगवेगळ्याने वेगवेगळ्या टाईममध्ये त्याचे उपयोग करू चांगल्या रीती करून मी आभारी आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आणि केंद्र सरकारचं आपल्याला हे संधी मिळवून दिलेलं आहे त्याच्यात परिपूर्ण पूर्ण त्याचं लाभ घेऊन एवढंच मी बोलू इच्छितो आणि सगळ्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आपल्याला हे संधी